वक्रतुंड महाकाय समप्रभ निर्विघ्न सर्वदा सुख शांती व ऐश्वर मिळवण्यासाठी श्री महालक्ष्मी श्रीमहालक्ष्मी व पूजाविधी ओम श्री श्री कमले, कमले महा महान प्रसिद्धी प्रसिद्धी स्वाहा महालक्ष्मी महात्मय श्री महालक्ष्मी प्रसन्न श्री ओम श्री देवे नम धन देवी यंत्र ओम श्री लक्ष्मी नम सुख शांती धान्यवृद्धियंत्र रिद्धी सिद्धी दन्य दन्य व्रदी यंत्र ओम श्री क्लू ओम धन द धन देहीय महा ओम श्री लक्ष्मी भो नमहा उपवास आणि हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा श्री महालक्ष्मी महात्मे गुरुवारची कहाणी ओम श्री महालक्ष्मी देवे नमहा ज्याप्रमाणे पूजा मांडली त्याप्रमाणे पूजा करावी व पुढील कथा ऐकावी व व्हिडिओला सबस्क्राईब करावे ही कथा मराठीमध्ये दिलेली आहे पुढची कथा संस्कृतमध्ये आहे एकच कथा वाचली तरी चालते आणि एकच कथा वाचावी वाचा दोन्हीचा अर्थ एकच आहे लक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशाय मा श्री लक्ष्मी देवे मा ओम श्री क्लो ओम धन धन देह्ये महाम्य ओम धनदाय नमस्तोभ्य निधी त्व प्रसाधन मे धनधान्य संपदा ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वारपार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रश्राव तो शूर होता दयाळ होता प्रजा दक्ष होता देव ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं सूरज चंद्रिका ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गरिष्ठ होती मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतागली गेली निघून राणाल तिथं पाहिलं सुवासनीना त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचाच झाला पुढे भाग्य उजळलं भद्रशाव राजाशी लग्न झालं ऐश्वरे हाती आलं गर्वानं फुगली गरीबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं बोलू लागली दास दासीवर खेकसू लागली एकदा काय झालं देवीच्या मनी आलं राणीला भेटाव मागची आठवण द्यावी ती ओळखते का पाह हो? राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगी झाली एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं शांबाला दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटक वस्त्र ल्याली हाती काटी घेतली धाराला हळूहळू पावलं टाकत आली राणीला भेटायला वाड्याशी आली आणि आरोळी दिली आहे का कुणी घरी घालील का कुणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिनं विचारलं कोण ग तू कुठून आलीस काम काय काय काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाजात तशात खोकलाही येई मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारखेहून आले इथं राणीला भेटायचंय कुठं आहे यारा राजाची राणी दाशी म्हणाली राणीसाहेब आहेत महालात मैत्रिणीशी गप्पा मारतायत त्यांना सांगितलं तर मला राग होती तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच केक असतील उनं दुनं बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तू इथे बस अडोशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना म्हाताराला राग आला होता तरी तीही संतापली तुझी राहणी पैशावर भाडी माणुसकी विसरली मागच्या जन्मी होती दरिद्री आज राणी झाली मग ती माझ्यामुळंच मीच तिला देवी सांगितलं तिनं केलं आता देवीच्या कृपेनं राणीपदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व आहे डोळ्यावर पैशाची धुंदी आली गोरगरिबांना कशाला विचारील ती थोरा मोटांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारीन तिला कोण विचारते ती राणी लक्ष्मीवृत्त गे गेली विसरून घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दाशीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगे वृत्त मी करते तेने मान उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणारे दिलेला स्वभाव विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं त्या दाशीला वृत्त असा सांगितला ती उठली काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होती राणीची मुलगी श्यामबाला ती आलीनी कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमलकायात ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मीवृताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरूप घेऊन निघणार तोच राणी तरा तरा अली माडीवरून दाराशी येते तर तिसली ती म्हातारी राणी कडाडली कोण गं तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाही तर ढकलून द्यायला सांगते तुला ला। लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घरं नाहीत तुला म्हातारीचे डोळे गरगर फिरले कपाळावर आट्या उमटल्यात ती तडक निघून गेली परत पुढं दाशीनं लक्ष्मीवृत्त केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली पण सोडून पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा पुढं मार्गशीर्ष महिनाला पहिल्याच गुरुवारी श्याबालेनं लक्ष्मीवृत्त केलं सगळे नेम धर्म पाळून चार गुरुवार तिनं ते वृत्त केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्ध्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी शांबालेचा विवाह झाला तिला राजभ वैभव मिळाला लक्ष्मीव्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुख समाधानानं चालू लागला पण भद्रश्राव व राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रूनं भद्रश्रावाचं राज्य लुबाडलं सूरजचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रश्वराला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळी पण करणार काय एक एक दिवस चिंतेत उगवत होता तसाच मावळत होता राणावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रश्रळाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एकदाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदीतऱ्यावर विश्वाससाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रश्रळाला थांबवलं ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली मालाधरानं माणसं पाठवली परत पाठवला मान सन्मान केला नवी वस्त्र दिली गळ्यात हार घातला शांबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनात घेतला जावयाला तसं सुचवलं भद्रश्राव मुलीच्या व जावयाचा निरोप घेऊन निघाला जावयानं नोकराजवळ एक खंडा दिला मोहराने भरलेला होता तो नौकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुलली हंड्यावरचं झाकण काढलं आत पाहते तो काय आत दिसले कोळसे सुर चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याची भोग सुटत नव्हती चिंतेचे ढग सबोहर दिसत होते काळजीचा वनवा भटकत होता सूरजचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवे दुसरं काय एक करणार एका गुरुवारीस ती घरून निघाली मुलीच्या गावच्या तीरावर बसली अगदी जमून गेली होती ती त्यावेळीच एक दाशी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कोणीतरी श्यामबालेनं रथ बोलावला आईला घेऊन यायला आई आई सांगितलं आई रथात बसून घरी आली श्यामबालेनं पाहिलं आईला तिने प्रेमानं मिठी मारली मुलीच्या घरी ऐश्वर्य पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली श्यामबाला लक्ष्मी व्रताचा वसा करत होती लक्ष्मी देवीची भक्तिभावानं पूजा करत होती आरती झाली धूपदीपांचा वास दरवळत होता श्यामवालेला उपवासच होता तो क ती कडकडीत करीत अगदी राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण आली ती, ती लक्ष्मी वसा करत होती लक्ष्मी देवीच्या कृपेनं ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्याबरोबर उपवासच करेन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवार मुलीने केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावना नमस्कार करत होती उपवास करीत होती सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोहोचायला शांबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून शांबाला परत निघाली मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला त्यात मीठ भरलं व तो नौकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहज विचारलं माहेरून काय आणलंस शांबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बुडं दाखवलं मालाधरानं झाकण काढलं आत काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज शांबालेच्या सांगण्यातील गोम राजानं हेरली होती पण तो विचारचक्रात गुंतला होता शांबाला सांगत होती हे मीठ जीवनाचा अमृत आहे मिठानंच अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ टाळणे बेचव जो माणूस जिथं मीठ खातो तो धाण्याशी नेहमीच इमानी राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो मालादारांचं विचार चक्र थांबलं नव्हतं त्यानं ताबडतोब आपले शेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रश्रावाला या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रश्रावानं आपली अनुप अनुमती दिली मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असे नम्रपणे विचारले भद्रश्रावाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैन्याच्या हाती व हांड्यातल्या एक एक मिठाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल करून गेले शत्रूवर बेस शत्रू बेसावत होता मालाधाराचे सैनिक अधिक सावधगिरीनं शत्रूच्या राजावर तुटून पडले घणागती लढाई सुरू होती पण मालाधाराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकाष्टेंनी पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधाराचे सैनिक अधिक ईर्ष्येने पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता भद्रश्रावाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व श्याम ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य मुख्य खजिना लुटला अपाट संपत्ती त्यांना मिळाली होती त्या पोत्यात भरून माला मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा हो होत्या आणि एक नाणी होती कित्येक शस्त्रांचा साठाही होता माला धरानं भद्रश्रावाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस श्यामवालेनं लक्ष्मीवृत्ताची पूजा केली आरती केली धूपदीपांचा सुगंध दरवळत होता तिनं तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टाण्णांचं जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला तो शेवटचा गुरुवार लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस या मंगलमुहूर्तावर मालाधारानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व याव्रताची खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली सूरज चंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो अजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाने सात मुलगे कुठेतरी दुर्देशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आईवडलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच लक्ष्मी देवी व्रताचा हा पूर्व अनुभव राजा राणींनी पुढे सतत घेतला त्यांचे जीवन निश्चित झालं दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांनाच सुखावीत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व वा लक्ष्मी व्रताच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाच उत्तरात सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावे ही प्रार्थना आरती महालक्ष्मीची जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससे व्यापक रूपे स्थूल सुक्षमी जय देवी जय दे करवीर पुरवासिनी सुरहर मुनी माता, पुरहर पुरहरवरी मृहर प्रियकांता कमलाकारे जठरी जन्म वीला दाता सहस्रवदनी भूधर पोरे गुणगाता जयदेवी जय देवी महालक्ष्मी वससे व्यापकूपे स्थूल सूक्ष्मि जय देवी जय देवी नातुलिंग देवी। गदा खेट कर झळके हाटकवाटी वाटी पियुस रश्पाणी माणिकरसना सुरंग वसना मृगयनी शशिधर वदना राजसमदनाची जननी जयदेवी देवी जय महालक्ष्मी વસ સેવ્યાપકરૂપે સ્થૂલ સૂક્ષમી જય દેવી જય દેવી તારા તારાશક્ત્યગમી શુભ કા ગૌરી સાંખી મનથી પ્રકૃત નિર્ગુણ નિર્ધારી ગાયત્રી નિજબીજા સારી પ્રકટે પદ્માવતી નિજ ધર્માચારી જય દેવી જય દેવી જય મહાલક્ષ્મી વસ સેવ્યાપકરૂપે સ્થૂલ સૂક્ષમી જય દેવી જય દેવી अमृत भरिते ते अगदुरते वारी मारी वारी माया पटल परिवारी हे प्रणत दावी निर्धारी जय देवी जय देवी जय मालक्ष्मी वससे व्यापक रूपे स्थूल सूक्ष्मी जय देवी जय दे, दे। चतुराणे कुशित कर्माचा ओळी लिहिल्या असतील माझी निजबाळी हुसोणी चरणातळी क्षाळी मुक्तेश्वर नागर शिरसागर बाळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वत्स्ये व्यापक रूपे स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी जय देवी जय देवी